नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा असा एक विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे जास्त वजनाचे आपल्या आरोग्यावरती कुठले परिणाम होतात हे आपण पाहणार आहोत. कुठले कुठले धोके संभवतात, कुठले दुष्परिणाम आहेत त्याचे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. आजकाल ओव्हरवेट असणं ही एक खूप कॉमन अशी तक्रार झालेली आहे. जवळजवळ 40% लोकसंख्या ही लठ्ठपणामुळे ग्रस्त आहे. बऱ्याच लोकांना ज्या वेळेला हा प्रश्न विचारला जातो की तुम्हाला वजन का कमी करायचं आहे, त्यावेळेला कॉमनली येणारं उत्तर म्हणजे मला छान दिसायचं आहे, दिसण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला वजन कमी करायचं आहे. पण वेट लॉसच्या मागे एवढा वरवरचा विचार नक्कीच नाही. छान दिसण्यासाठी किंवा थोड्याशा स्मॉलर साईजच्या कपड्यांमध्ये फिट होण्यासाठी वेट लूज करणं हे गरजेचंच आहे, पण हा विचार इतका वरवरचा नाही. यामागची मेहनत जी आहे ती एवढ्या वरवरच्या विचारासाठी नाही. लठ्ठपणा हे अनेक आजारांचं मूळ आहे. अतिरिक्त वजनामुळं आपल्या आरोग्याला अनेक वेगवेगळे धोके संभवतात. त्यातल्याच काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा ओव्हरवेट असाल आणि वेट लूज करण्याचा प्रयत्न करत असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, पहिला महत्त्वाचा धोका जो आपल्या आरोग्याला संभवतो तो म्हणजे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे आजार. ज्या वेळेला आपलं वजन खूप जास्त असतं अशा वेळेला हृदयावरती त्याचा ताण येत असतो. म्हणजे आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाला रक्त पोहोचवण्यासाठी हृदयाला खूप जास्त काम करावं लागत असतं. हृदयाला आपलं काम करण्यासाठी खूप जास्त कष्ट घ्यावे लागतात. आपल्याला ब्लड प्रेशर आपलं वाढलेलं दिसतं यामुळं, आणि हे वाढलेलं ब्लड प्रेशर जे आहे ते एक महत्त्वाचं कारण आहे स्ट्रोक निर्माण होण्यासाठी. ओव्हरवेट लोकांमध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाणसुद्धा वाढलेलं असतं आणि हे वाढलेलं कोलेस्टेरॉल हे रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये जमा व्हायला लागतं. अशा प्रकारे ब्लॉकेजेस तयार होतात आणि हृदयविकार निर्माण होण्यामध्ये हा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर असतो. त्यामुळं जास्तीचं वजन हे हृदयासंबंधीचे आजार, रक्तवाहिन्यांसंबंधीचे आजार म्हणजेच स्ट्रोक होणं, हार्ट फेल्युअर होणं, हार्ट अटॅक येणं यासारखे आजार निर्माण होण्यामागचं एक महत्त्वाचं कारण आहे. आता पाहूयात नंबर 2, दुसरा महत्त्वाचा धोका, आणि तो म्हणजे टाईप 2 डायबेटीस म्हणजेच मधुमेह. वाढलेलं वजन म्हणजेच आपल्या शरीरावरती ॲक्युम्युलेट झालेली, आपल्या शरीरावरती जमा झालेली अतिरिक्त चरबी, एक्सेसिव्ह फॅट आणि हे डायबिटीज निर्माण होण्यामागचं एक महत्त्वाचं कारण आहे, कारण यामुळं आपल्या शरीराचा बॉडी मास इंडेक्स वाढतो आणि आपल्या शरीरातल्या ज्या सेल्स आहेत, म्हणजे आपल्या बॉडी सेल्स ह्या इन्सुलिनसाठी they become less responsive to insulin. अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर यालाच आपण मधुमेह म्हणतो. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरा महत्त्वाचा धोका, आणि तो म्हणजे जॉईंट पेन्स. सांधे दुखायला सुरुवात होते. जे लोक ओव्हरवेट आहेत अशा लोकांमध्ये ही समस्या खूप कॉमनली आपल्याला दिसून येते. स्पेशली जे वेट बिअरिंग बोन्स आहेत, म्हणजेच आपल्या पायाचे घोटे, गुडघे, हिप्स, कंबर दुखायला सुरुवात होते, कारण आपल्या संपूर्ण शरीराचा भार आणि अतिरिक्त वजनाचा ताण या सांध्यांवरती येतो, ह्या कार्टिलेजेसवरती येतो आणि ते दुखायला सुरुवात होतात. ज्या वेळेला एक्सेस बॉडी फॅट आपल्या शरीरामध्ये असतं अशा वेळेला आपल्या रक्तामध्ये इन्फ्लमेशन निर्माण करणारे काही घटक वाढलेले असतात आणि त्यामुळं सुद्धा आपले जॉईंट्स इन्फ्लेम्ड होण्याची शक्यता असते, इन्फ्लमेशन तिथलं वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळं सांधे दुखायला सुरुवात होतात. अशा प्रकारे सांधेदुखीचा त्रास निर्माण होण्याची किंवा त्याची रिस्क वाढण्याची शक्यता असते. जॉईंट्स जे आहेत, सांधे जे आहेत त्यामध्ये कडकपणा येणं म्हणजे जॉईंट स्टिफनेस किंवा त्यामध्ये पेन्स होणं किंवा त्यामध्ये स्वेलिंग येणं यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जर ओव्हरवेट असाल आणि तुम्हाला जर जॉईंट पेन्सचा त्रास होत असेल, सांधे तुमचेसुद्धा जर दुखत असतील तर अशा वेळेला थोडा जरी तुम्ही weight loss केला तरीसुद्धा तुमचे पेन्स चांगल्या प्रमाणात कमी झालेले तुम्हाला दिसून येतील. अगदी 3 ते 5% इतका वेट लॉससुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. आहारामध्ये थोडेफार बदल केले आणि थोडाफार व्यायाम जरी तुम्ही केला तरीसुद्धा तुम्हाला त्याचे चांगले फायदे दिसायला सुरुवात होतील. असं म्हणतात की exercise is the best thing, best treatment for osteoarthritis. म्हणजे सांधेदुखी असताना तुम्ही तुमच्यासाठी जी महत्त्वाची गोष्ट करू शकता, योग्य गोष्ट करू शकता ती म्हणजे हलका फुलका व्यायाम. व्यायामामुळं weight loss व्हायला तर मदत होतेच, पण त्याचबरोबर आपले मूड्स इलेव्हेटेड राहतात, म्हणजेच आपलं मानसिक आरोग्य त्यामुळं सुधारतं, पेन्स कमी होतात जॉईंट्समधले आणि त्या सांध्यांमधली लवचिकता म्हणजे त्याची फ्लेक्झिबिलिटीसुद्धा वाढायला मदत होते. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो, बरेच लोक हा प्रश्न विचारतात की आम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे, आम्ही व्यायाम करू शकत नाही, मग आम्ही काय करायचं, weight loss कसा करायचा? हा प्रश्न इतक्या कॉमनली विचारला गेलेला आहे, म्हणून मी यासाठी एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे की गुडघेदुखी असताना सुद्धा तुम्ही कशाप्रकारे weight loss करू शकता, कशाप्रकारे व्यायाम करू शकता, weight loss करताना आपण कुठली कुठली काळजी घ्यायची, व्यायाम कसा करायचा गुडघेदुखी असताना, या सगळ्या गोष्टी आपण तिथे अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहोत. जर तुम्हाला सुद्धा असा त्रास असेल तर नक्की व्हिडिओ पहा.
खूप फायदेशीर होईल तुम्हाला तो व्हिडिओ. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथा महत्त्वाचा धोका आणि तो म्हणजे फॅटी लिव्हर. जास्तीचं जे फॅट आहे ते यकृतावरती जमा व्हायला लागतं आणि त्यामुळं यकृताची रचना आणि कार्यप्रणाली ह्या दोन्ही बदलून जातात. या कंडिशनला non alcoholic fatty liver disease असं म्हटलं जातं आणि जे लोक ओव्हरवेट आहेत त्यांच्यामध्ये ही गोष्ट दिसून येते. तुमच्या एकूण वजनाच्या 3 ते 5% weight loss जरी तुम्ही करू शकलात तरीसुद्धा लिव्हरमध्ये जमा झालेलं हे फॅट सिग्निफिकंटली कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवा महत्त्वाचा धोका आणि तो म्हणजे वंध्यत्वाच्या समस्या, फर्टिलिटी इश्यूज काही ना काही स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये सुद्धा निर्माण होतात. अतिरिक्त वजनामुळं पुरुषांमध्ये आपल्याला स्पर्म काउंट आणि स्पर्म क्वालिटीवरती परिणाम झालेला दिसतो, टेस्टोस्टेरॉनच्या पातळीवरती परिणाम झालेला दिसून येतो. स्त्रियांमध्ये हॉर्मोनल सायकल इम्बॅलन्स झालेलं दिसून येतं, पाळीमध्ये अनियमितता दिसून येते, पाळी खूप लवकर येणं, खूप उशिरा येणं किंवा खूप जास्त ब्लिडिंग होणं, खूप कमी ब्लिडिंग होणं यासारखे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येतात. मेन्स्ट्रुअल सायकल डिस्टर्ब झालेलं आपल्याला दिसून येतं. स्त्रीबीज बनण्याची जी प्रोसेस आहे तीसुद्धा डिस्टर्ब होते, म्हणजे स्त्रीबीज वेळेवर तयार होत नाही, वेळेवर तयार झालेलं स्त्रीबीज व्यवस्थित फुटत नाही, यासारखे प्रॉब्लेम्स स्त्रियांमध्ये सुद्धा दिसून येतात. आणि या सगळ्या कंडिशन्स इम्प्रूव्ह करायच्या जर तुम्हाला असतील तर weight loss यासाठी खूप फायदेशीर ठरतो. 3 ते 5% वेट लॉससुद्धा तुमचे आत्ताचे प्रॉब्लेम्स कमी करण्यामध्ये तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. स्त्रियांमध्ये असणाऱ्या पाळीच्या तक्रारी किंवा स्त्रीबीज तयार होण्यामध्ये असणारे प्रॉब्लेम्स हे सुद्धा वेट लॉससोबत सिग्निफिकंटली कमी झालेले आपल्याला दिसून येतात. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावा महत्त्वाचा धोका आणि तो आहे प्रेग्नन्सी रिलेटेड वेट गेन, म्हणजे गरोदरपणामध्ये खूप जास्त वजन वाढणं. यामुळं सुद्धा आरोग्याला वेगवेगळे धोके संभवत असतात. आईला आणि बाळाला दोघांच्याही आरोग्याला यामुळे वेगवेगळे धोके संभवतात. नंबर 1 पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेस्टेशनल डायबिटीस, गरोदरपणातला मधुमेह. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्री इक्लॅम्सिया, BP खूप जास्त वाढतं आणि त्यामुळं बाळाला होणारा रक्तपुरवठा जो आहे तो अनियमित व्हायला लागतो, बाळाचं आरोग्य धोक्यात येतं आणि ही गोष्टसुद्धा प्रेग्नन्सीमधलं एक महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन आहे. नंबर 3 तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीमध्ये त्यामुळं अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते. आणि नंबर 4 चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूल देताना वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतागुंत होण्याची शक्यता असते. प्रेग्नन्सीमध्ये खूप जास्त वाढलेलं वजन हे लो बर्थ वेट बेबी म्हणजे कमी वजनाचं बाळ, गर्भपात किंवा डिलिव्हरी दरम्यान निर्माण होणाऱ्या अनेक वेगवेगळ्या गुंतागुंतीचं एक महत्त्वाचं कारण असतं. प्रेग्नेन्सीमधला हा जो एक्सेसिव्ह वेट गेन आहे तो टाळण्यासाठी आपण नेमकं काय करायचं, कुठल्या प्रकारचा आहार घ्यायचा, बाळाचं वजन व्यवस्थित वाढावं पण आईचं वजन खूप जास्त वाढू नये म्हणून आपण कुठली काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. तुम्ही जर एक न्यूली मॅरिड कपल असाल, प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल किंवा आपले मित्रमंडळी, नातेवाईक यामध्ये जर कोणी प्रेग्नन्सी प्लॅन करत असेल तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही पहा, कारण एक्सेसिव्ह वेट गेन आपण कशा प्रकारे टाळू शकतो या सगळ्या गोष्टी आपण तिथे अगदी सायंटिफिक वेमध्ये समजावून घेतलेल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे थकवा, आळस, अंग जड होणं. आता यामागचं कारण काय आहे तर आपल्या अतिरिक्त वजनाचा ताण हा आपल्या हृदयावर येत असतो. आपल्या सगळ्या इंटरनल ऑर्गन्सना सुद्धा खूप जास्त प्रमाणात काम करावं लागत असतं. हॉर्मोन प्रोडक्शनवरती त्याचा परिणाम होत असतो, हॉर्मोनल सायकल्स डिस्टर्ब होत असतात आणि या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे आपली ऊर्जा कमी करण्यामध्ये मदत करत असतात. आपली ऊर्जा पुरेशा प्रमाणात टिकून राहत नाही, एनर्जी लेवल्स आपले चांगल्या प्रमाणात मेंटेन होत नाहीत. त्यामुळं सतत थकवा येणं, आळस येणं, अंग जड होणं यासारखे त्रास जर तुम्हाला जाणवत असतील आणि तुम्ही ओव्हरवेट असाल तर अशा वेळेला तुम्हाला तुमचा weight loss गांभीर्याने घ्यायला हवा. आता पाहूयात नंबर 8 आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपलं अतिरिक्त वजन हे आपल्या मानसिक आरोग्यावरती सुद्धा परिणाम करत असतं. ओव्हरवेट लोकांमध्ये कमीपणाची भावना बऱ्याच वेळेला दिसून येते, म्हणजेच लो सेल्फ एस्टीम, नैराश्य दिसून येतं, डिप्रेशन किंवा अँझायटी, इरिटेबिलिटी या गोष्टीसुद्धा दिसून येतात. बऱ्याच ओव्हरवेट लोकांमध्ये आपल्याला इटिंग डिसऑर्डर्ससुद्धा दिसून येतात, ज्याचं कारण सायकोलॉजिकल आहे. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. वेट लॉसला गांभीर्यानं घेणं हे किती महत्त्वाचं आहे हे आता तुमच्या लक्षात आलं असेल. या सगळ्या आजारांपासून बऱ्याच अंशी आपण स्वतःला वाचवू शकतो जर आपण सक्सेसफुल weight loss केला तर. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.